भुसावळ येथे गजानन महाराज मंदिराजवळ वृक्षारोपण संपन्न. गजानन महाराज मंदिर, जामनेर रोड, भुसावळ येथे गजानन महाराज मंदिराचे सर्वेसर्वा रवी भाऊ तळेले, गजानन भक्त अशोक भाऊ ठाकूर, गजानन भक्त बिल्डर भूषण भाऊ वराडे, गजानन भक्त स्टेट ब्रोकर मुरली भाऊ लोखंडे, गजानन भक्त पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे संचालक सुमेध सिंग पाटील, गजानन भक्त पेंटर विजय भाऊ सोनार या सर्वांचे हस्ते गजानन महाराज मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले आहे. सद्यस्थितीत पर्यावरणाचा समतोल बिघडल्यामुळे आपणास अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आपले आयुष्य सुरक्षित व निरोगी राहण्यासाठी विविध प्रकारचे संगोपनासहित वृक्ष लागवड करून त्यांचे संगोपन करण्याची आवश्यकता आहे. सर्व गजानन भक्तांनी श्री गजानन महाराज यांना प्रसादरूपी आपणास आवडत असलेले वृक्ष लागवड करून त्यांचे संगोपन केल्यास ते कायमस्वरूपी आपणास व इतरांना निरोगी व सुरक्षित राहण्यास मदत करेल, असे मत वृक्षप्रेमी सुमेध सिंग पाटील यांनी व्यक्त केले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.